रोल.
पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य खात्यामध्ये चाललेल्या भ्रष्टाचारासंबंधी ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहे. मी महानगरपालिका आयुक्त आणि अँटी करप्शन ब्युरोचे डायरेक्टर जनरल यांना यासंबंधी पुरावे पाठवले होते. त्यामध्ये एक आरोग्य अधिकारी आहेत, त्यांच्यासंबंधी हे पुरावे होते. त्यांनी जी बिलं थांबवली आहेत आणि ज्या प्रकारे प्रायव्हेट हॉस्पिटल्सना परमिशन दिलेले आहेत, कोणत्याही प्रकारचं व्हेरिफिकेशन न करता, दोन हजार एकवीसचा गव्हर्नमेंटचा जी आर फॉलो न करता बऱ्याचशा हॉस्पिटल्सना परवानगी दिलेले आहेत. याबद्दल रुग्ण हक्क परिषदेचे उमेश चव्हाण यांनी मला काही माहिती दिली होती, एक फाईल पाठवली होती. त्या फाईलवर मी काही माहिती अधिकार केले, पण पी एम सीने त्या माहिती अधिकारांचं उत्तर अजूनपर्यंत दिलेलं नाही आहे. ॲक्शन का घेतली नाही यासंबंधी उत्तर नाही. प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये दोन पेशंट्सचं मयत झालं होतं, बिलं थांबवल्यामुळे त्यांना डांबून ठेवलं होतं, त्यासंबंधी काही ॲक्शन महानगरपालिकेने घेतलेली नाही. तर अँटी करप्शन ब्युरो मुंबईने हा आर टी आय आपला ही माझी तक्रार पुणे अँटी करप्शन ब्युरोला ट्रान्सफर केली, त्यालासुद्धा एक महिना झाला, तथापि पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अद्याप काही कार्यवाही केलेली नाही. डॉक्टर नाईक मॅडम यांनी आपल्या एका मित्राला बिलांमध्ये किती कमिशन पाहिजे आणि ती बिलं क्लिअर कर असे काही व्हॉट्सअप मेसेजेस पाठवल्याचे पुरावेसुद्धा याचिकेबरोबर जोडण्यात आलेले आहेत. तथापि हे सगळं चालू असताना एक गोष्ट मी अशी म्हटली आहे याचिकेमध्ये की म्युनिसिपल हॉस्पिटल आणि राज्य सरकारची इस्पितळ, जसं ससून हॉस्पिटल आहे, कमला नेहरू पार्क आहे, इथे लोकांना जाण्याला भीती वाटते. जेवढे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्र्यांनी ट्रीटमेंट घेतली गेले पाच वर्षात, ती सगळी प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये पॉश रूम्समध्ये घेतली, लाखो रुपयांची बिलं केली जी राज्य सरकारने भरली. तर ह्या लोकांनी कधी सरकारी इस्पितळांमध्ये जायचं डेअरिंग दाखवलं नाही. जर मिनिस्टर लोकच डेअरिंग दाखवत नसतील तर काय प्रॉब्लेम आहे की सामान्य माणसाने तिथे जावं? ह्याकरता आपण एक कमिटी मुंबई उच्च न्यायालयाने ऑलरेडी माझ्या एका पी आय एलमध्ये मुंबई म्युनिसिपल हॉस्पिटलची एक कमिटी स्थापन केली आहे, काय सुधारणा करता येतील के ई एम हॉस्पिटलमध्ये म्हणा इतर रुग्णालयात, तशी एक कमिटी मुंबई उच्च न्यायालयाने पुण्याकरता करावी की ससून आणि कमला नेहरूमध्ये आणि इतर हॉस्पिटलात काय सुधारणा करता येतील ज्यामुळे सामान्य माणसाचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह होईल, अशी व्यापक याचिका आहे. फक्त क्रिमिनल इन्क्वायरी व्हावी अशा तऱ्हेचा उद्देश नाही आहे. तर नवीन आयुक्तांकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत, कारण ते प्राईम मिनिस्टर ऑफिसचं पोस्टिंग करून आलेले आहेत. तर बघूया आपण लवकरच सुनवाईच्या दरम्यान त्यांचा काय स्टँड असेल.